Hello.
Hello, काय करतेस?
सिरियल बघत होती.
जेव्हा पाहावं तेव्हा सिरियल, सिरियल, सिरियलच पाहत असतेस. घरी तुला दुसरं कुठलं काम नाहीये?
आता दुसरं कुठलंच काम नाहीये. उगाचच मला रागवू नको ना. आता कॉल का केला हे तर सांग आधी.
मला वडे खायला खूप आवडतं.
ते तर मला माहिती आहे ना.
हो, पण अ, आज तर मला वडे खायची तर खूपच अ, इच्छा होते. तर तू असं कर, आज तू उडदाची डाळ उकडून ठेव, कारण मी संध्याकाळी लवकर येतोय. घरी दोघंही बसून आरामात खाऊया, ठीक आहे ना?
हं, ठीक आहे, ठीक आहे.
तर मग ऐक, जेव्हा मी घरी येईन तू खाण्यासाठी वडे रेडी करून ठेव, नाहीतर मला चांगलं नाही वाटणार.
ठीक आहे, तू ये. मी वडा बनवून तयार ठेवते. जितकी इच्छा होईल तितकं खा मग.
हं, ठीक आहे, ठीक आहे. आज तर मला ऑफिसमध्ये तसं खूप काम आहे. मी तुझ्यासोबत नंतर बोलतो, ठीक आहे ना?
हं, ठीक आहे. हं. छी, कसा माणूस आहे हा. बघावं तेव्हा नुसतं हे बनव, ते बनव असं म्हणत असतो. आता वडा पण बनवावा लागेल आहे का? थोडा वेळ शांतपणे सिरियल पण नाही बघू शकत. माझ्याच नशिबात यायचं होतं का याला? आता करू काय शकते? वडाच बनवावा लागेल. हं, ये.
हं. हं, हूफ. वडे तयार झालेत का?
हो, तयार झालाय.
तर ठीक आहे, खायला घेऊन ये ना मग.
आताच तर ऑफिसमधून आलाय. आधी जाऊन हातपाय धू. वडा कुठे जाणार आहे का? तू फ्रेश होऊन ये बरं.
अरे, मला आत्ताच खायचंय, खूप भूक लागली आहे. अगं जाऊन लवकर घेऊन ये ना.
ठीक आहे, ठीक आहे, आणते.
ठीक आहे, लवकर आण. हं, आज घरचे वडे बनलेत, पूर्ण पोट भरून खाईन. हं. हं? हं? हं. अरे किती उशीर होतोय हिला. हं?
हं.
हे हे काय आणलंयस तू?
वडा आहे, तुम्हाला आवडतो ना?
मला काय कळत नाही का? मला वाटलं तू खूप सारे वडे बनवले असशील. विचार केला होता सगळेच्या सगळे संपवीन मी. आणि हे काय तू एकच वडा आणलायस का? उरलेले वडे कुठे आहेत?
बाकी सगळे तर मी खाल्ले.
काय? तू सगळेच खाल्लेस? इतके वडे तू कशी खाऊ शकते?
मी ना पहिले एक वडा बनवला. विचार केला की त्याला टेस्ट करू. खूप छान वाटलं तर मी खाल्ला. मग मी दुसरा वडा बनवला. तो पण इतका टेस्टी होता ना, तर त्याला पण मी खाल्ला. असेच सगळे वडे संपून गेले.
काय बोललीस? सगळेच्या सगळे वडे तू खाल्लेस? अगं इतके वडे तू कसे खाल्लेत?
हं. आत्ताच तर तुला मी सगळं डिटेलमध्ये सांगितलं. पुन्हा तेच विचारतोय? अरे देवा! एक मिनिट थांब. मी कसं खाल्लं ते सांगते तुला. वड्याला असं उचललं, हातात असं पकडलं, असं याचा तुकडा केला.
अ, अ? हं, हं.
एक तुकडा गेला माझ्या तोंडात.
हं? अ?
मग पुन्हा याचे तुकडे बनवून असं करून सगळे वडे खाल्ले मी.
हं? अरे देवा! हं. माझ्यासाठी तू एकच वडा ठेवला होता आणि आता तोही तू खाल्लास. हं.
अं, अ, सर.
हं? काय आहे? कोण आहे तू?
अं, अं, अ, अं,
अ? सांगा मला, काय काम आहे?
अं, थोडं प्यायसाठी पाणी द्या ना, खूप तहान लागली आहे.
ओह, तुमची तब्येत ठीक नाही आहे का?
माहिती नाही काय झालं, पण खूप थकल्यासारखं वाटतंय. इकडच्या भागात काही काम होतं म्हणून इकडे आली होती.
हं, हं.
तहान लागली होती पण जवळपास कुठलंच दुकान नव्हतं.
अच्छा, ठीक आहे, ठीक आहे.
हं.
तुम्ही आत या. आत येऊन बसा, तोवर मी पाणी आणतो.
आह, काही हरकत नाही सर, मी इथेच थांबेल.
अहो, माझं म्हणणं तर ऐका, तुमची तब्येत बरी नाही आहे ना? तुम्ही आत येऊन बसा ना.
हं.
मी तुमच्यासाठी पाणी घेऊन येतो ना.
हं.
अरे या ना मॅडम तुम्ही.
हं, ठीक आहे. हं.
सांभाळून, सांभाळून बसा तुम्ही.
अ.
हं, बसा.
हं, हं.
आता कशा आहात तुम्ही?
हं, हं.
बऱ्या आहात ना? ठीक आहे. तुम्ही थोडा वेळ इथेच आराम करा. मी लवकर जाऊन तुमच्यासाठी पाणी घेऊन येतो.
हं. अ. अ.
मॅडम, हे घ्या, पाणी प्या.
हं. अ. अ. हं.
बघा सांभाळून.
हं. हं. Thank you sir.
हं.
हं. हं. हं, हं.
थोडं अजून हवं आहे का?
नाही, नाही, ठीक आहे सर. हं.
तुम्हाला बरं वाटतंय का?
हं, ठीक आहे सर मी.
काही हरकत नाही मॅडम, तुम्ही थोडा आराम करा ना.
हं. नाही, काम आहे, जावं लागेल सर.
काय मॅडम? सांभाळून.
आह.
बघा तुमची तब्येत खूप खराब आहे.
हं.
तुम्ही थोडा आराम करा, मग तुम्ही निघा ना.
हं. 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 हं.
तुम्ही खूप थकला आहात का?
हं. माहिती नाही काय झालंय सर.
कळत नाहीये काय करावं.
अ.
अ, मी जाऊन तुमच्यासाठी एनर्जी ड्रिंक आणतो. थोडं थांबा, मी लवकरच जाऊन येतो.
हो.
मॅडम, हे घ्या, थोडं एनर्जी ड्रिंक प्या. Madam, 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 थोडं ड्रिंक प्या ना मॅडम. मॅडम, तुम्हाला काय झालं? मॅडम, मॅडम. अरे देवा, आता काय करू मी? मॅडम, मॅडम, मॅडम उठा ना. आह. चांगलं बाहेर उभं राहून पाणी मागत होती, हात बोलावून मीच चूक केली आहे. कळत नाही आता काय करावं. मॅडम, मॅडम उठा ना मॅडम, मॅडम, मॅडम.
हं, हं. जर हिला काही झालं असेल तर? पोलीस तर येऊन मलाच पकडतील ना? मॅडम, प्लीज उठा ना मॅडम.
हॅलो, कुठे आहेस तू?
बस असंच घरीच रिकामा बसलोय.
ओ, काही जॉबला वगैरे नाही गेलाय का?
हं, जॉब कसा यार, आतापर्यंत खूप ट्राय केलं, कोणीच नोकरी देत नाही.
ऐक, माझा नवरा आता घरी नाहीये. तुझी इच्छा असेल तर तू घरी येऊ शकतो आता.
हां? तुझा नवरा गेला तरी कुठे?
ऑफिसच्या काही कामाने आउट ऑफ स्टेशन मीटिंगला गेलाय. यायला कमीत कमी एक आठवडा तर लागेलच. तू ना लवकरात लवकर इकडे ये.
ओके.
तुझ्या आवडीची बिर्याणी बनवून ठेवलीये. तुला खूप आवडते ना ती?
घरी फक्त बिर्याणी बनली आहे का? अजून काय नाही बनलाय?
अजून काय हवंय तुला?
हं?
बरं ठीक आहे, पण तू आधी घरी तर ये, मग जे तुला हवं ते तू घेशील.
हो, हो, नक्की. आत्ताच येतो. <laughs> हं.
हं, लवकर ये. हे, ये आत ये.
<laughs> हं. अजून आयुष्य कसं सुरू आहे?
विशेष काही नाही. ठीक आहे, मी आता बिर्याणी घेऊन येते. हां, हं? तू थांब.
हं.
काय झालं रे?
हं?
तुला अजून कुठे नोकरी नाही लागली?
उम्हम. मी तर खूप कंपनीजमध्ये ट्राय केलं यार, पण कुठेच जॉब नाही मिळाला. ते सगळं सोड, तुझा नवरा कधी परत येतोय?
त्यांना यायला एक आठवडा तर लागेलच. तुझी इच्छा असेल तर तू इथेच थांबू शकतो.
ते सगळं मला नको सांगू. मी नाही राहणार आहे. जर तुझ्या नवऱ्याला हे सगळं कळेल ना, राडा होईल मोठा.
अच्छा, तू फोनवर बिर्याणीशिवाय अजून काहीतरी मागत होता ना? अजून काय हवंय तुला?
हं. असं आहे की हं, खर्चासाठी माझ्याकडे खरं तर काहीच पैसे नाही आहेत. थोडे पैसे देशील, माझी हेल्प होऊन जाईल.
हं, ठीक आहे. तू इथेच थांब, मी घेऊन येते.
हं. अहं.
घे, हे घे. सध्या इतकेच आहे माझ्याकडे.
हं.
सध्या इतकेच मी देऊ शकते. हां, हं?
ठीक आहे. हं, ठीक आहे. तर मी येऊ?
ओके.
नंतर भेटूया.
हं.
ठीक आहे. स्वतःची काळजी घे.
हं, बाय.
बाय. मी कॉल करीन हं.
हं, काळजी घे हां.
हं, ठीक आहे.
हं, बिचारा माझा भाऊ. माझ्या नवऱ्यासोबत झालेल्या भांडणामुळे या दोघांमध्ये बोलणं पण होत नाही आता. मी बनवलेलं जेवण माझ्या भावाला खूप आवडतं. पण बघा, जेव्हा माझा नवरा नसतो तेव्हाच मला बोलवावं लागतं. काय माहिती कधी माझा भाऊ आणि माझा नवरा सोबत बसून डायनिंग टेबलवर जेवतील. त्या दोघांना सोबत बसून वाढायची खूप इच्छा आहे माझी. पण माहिती नाही कधी असं होईल. देवच जाणे.